कार्यतत्पर लोकसेवक अशी ख्याती असलेल्या आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अचानक निघून जाणं सोपं नव्हतं. कर्डिले यांच्या निधनानंतर त्यांचं अख्खं कुटुंब तुटलं. मुलगा अक्षय कर्डिलेंसाठी हा धक्का साधा नव्हता. परंतु तरीही हे सगळं पचवून वडिलांच्या लोकसेवेचा व्रत अक्षय कर्डिलेंनी नव्या दमानं सुरू केलंय. वडिलांची व त्यांच्या पक्षाची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका अक्षय कर्डिले साकारताना दिसत आहेत. गेल्या महिनाभरात अक्षय कर्डिलेंचा वेगवेगळ्या हिंदुत्ववादी मुद्द्यांमधील सहभाग सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. दाजी आमदार संग्राम जगताप यांच्याच पावलावर पाऊल ठेवत सध्या अक्षय कर्डिले ही राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातील हिंदूंचे आयडॉल बनत आहेत. राजकारण नंतर, पण अगोदर वडिलांचे हिंदुत्ववादी विचार त्यांच्यानंतरही कायम ठेवण्याचे त्यांचे प्रयत्न सध्या चांगलेच व्हायरल होत आहेत. दोन दिवसांपूर्वी राहुरीत केलेले भाषण असो व बुधवारी पाथर्डीत कत्तलखान्याविरोधातील मोर्चा असो, अक्षय कर्डिले हिंदू तरुणांच्या गळ्यातील ताईत बनत आहेत. त्यांची हीच आक्रमक स्टाईल दक्षिणेतील राजकारण बदलू शकते असे सांगितले जात आहे. नेमकं अक्षय कर्डिलेंच्या चर्चेचं कारण काय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. साधारण दोन अडीच महिन्यांपूर्वी नगरच्या राजकारणातून एक धक्कादायक बातमी आली. ज्येष्ठ नेते राहुरीचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाले. हा त्यांच्या कुटुंबियासाठीच नाही तर पक्ष व कार्यकर्त्यांसाठीही मोठा धक्का होता. निधनाची बातमी येण्यापूर्वी अगदी काही तास ते लोकसेवेत दिसले होते. लोणी येथील भेटीचा त्यांचा व्हिडिओही समाज माध्यमांवर काही तासांपूर्वीच पब्लिश झाला होता. त्यामुळे या बातमीने अनेकांना धक्का बसला. साधा दूध विक्रेता ते मंत्री हा कर्डिले यांचा प्रवास स्वप्नवत होता. समाजकार्य, आक्रमकपणा आणि लोकात राहण्याची सवय या त्रिसूत्रीवर कर्डिले यांनी राजकारणाची तब्बल तीस चाळीस वर्षे गाजवली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला झालेल्या पराभवानंतर खचून न जाता त्यांनी पुढची पाच वर्षे दुप्पट वेगाने लोकसेवा सुरू ठेवली. त्याचे फळ लगेच दोन हजार चोवीसला त्यांना मिळाले. तब्बल चौतीस हजार मतांनी त्यांनी माजी मंत्री राहिलेल्या प्राजक्त तनपुरेंचा पराभव करून पुन्हा आमदारकी मिळवली. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे आक्रमक हिंदुत्ववादी नेते होते. त्यांच्या मतदारसंघातील गुहा येथील धार्मिक वाद, उमरे येथील सामाजिक तणाव या दोन्ही प्रकरणात त्यांची भूमिका विशेष महत्त्वाची ठरली होती. त्यानंतर अन्याय झालेल्या हिंदूंसाठी ते दैवत बनले होते. त्यामुळेच कर्डिले यांच्या निधनानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते सैरभैर झाले. परंतु आता त्यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले हे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवताना दिसत आहेत. वडिलांची कमतरता कार्यकर्त्यांना जाणवू न देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी राहुरीत निघालेल्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चातही त्यांनी आपल्यातील आक्रमकपणा दाखवून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना, कोल्हापूर जिल्ह्यात घडलेला निंदनीय प्रकार आणि श्रीरामपूरमध्ये आतंकवाद्यांच्या अंत्यविधीला झालेली गर्दी या सगळ्याच विषयावर त्यांनी आक्रमक भाषण केले. प्रसंगी हातात काठ्या घ्यायलाही आम्ही मागे पुढे पाहणार नाहीत असा थेट दमही भरला.
कर्डिलेंमधील नेतृत्व गुण व संघटन कौशल्याची त्यामुळे चर्चा सुरू झाली. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर तयार झालेली हिंदुत्ववादी चेहऱ्याची पोकळी भरून काढण्याचा त्यांचा हा प्रयत्न वाखाणला गेला. वडिलांपेक्षा जास्त आक्रमकपणा त्यांच्यात दिसला. बुधवारी तिसगाव येथील कत्तलखान्याविरोधात पाथर्डीत निघालेल्या मोर्चातही अक्षय कर्डिले प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेत दिसले. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील कत्तलखाने समूळ उद्ध्वस्त करण्याच्या मागणीसाठी संत महंतांसह गोरक्षकांनी पाथर्डी येथील पंचायत समिती येथे उपोषण केले. या उपोषणाची दखल प्रशासन घेत नसल्याचे लक्षात आल्यानंतर अक्षय कर्डिलेंसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर त्यांनी गोरक्षकांसह हिंदुत्ववादी संघटनांना सोबत घेत पाथर्डी शहरातील नाईक चौकात रास्ता रोको आंदोलन केले. प्रशासनाने निवेदन स्वीकारत कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्या संत महंतांनी अक्षय कर्डिले यांच्या हस्ते नारळ पाणी घेत हे उपोषण सोडले. तिसगाव येथील सर्व कत्तलखाने समूळ नष्ट करण्यासाठी अक्षय कर्डिलेंनी प्रशासनाला वीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला. हिंदुत्वासाठी रात्री अपरात्री धावून जाण्याचा अक्षय कर्डिलेंचा हाच गुण सध्या राहुरी मतदारसंघात चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे. आगामी राहुरी विधानसभा पोटनिवडणुकीसाठी अक्षय कर्डिले हेच उमेदवार असतील अशा शक्यता यामुळे वाढल्या आहेत. मित्रांनो, अक्षय कर्डिले हे नगर दक्षिणेच्या राजकारणातील दखलपात्र नेते होतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.